तर आज मी बनवणार आहे बिर्याणी आणि भाजी. मटन बिर्याणी बनवणार आहे आणि भाजी पण बनवणार आहे, कारण मला बिर्याणी आवडतं, भात भात खायला आवडतं, पीस नाही आवडत. तर थोडे पीस टाकणार मी, कारण की ते बी खाणार आहे ना म्हणून. तर मी आलं लसूण, खडा मसाला, कढीपत्ता, पुदिना, कोथिंबीर, तेजपत्ता, टोमॅटो, कांदा आणि 4 वाट्या तांदूळ. चला बनवू. तर म्हणलं होतं ना काकूला विचारणार मी, तुम्ही एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं मला की त्यांची बिर्याणी माझ्या बिर्याणीपेक्षा पण छान होतं. मी चिकनऐवजी यावेळेस मटनचं करायचं ठरवलं, पण मला फक्त आळणी पाणीचंच करायचं होतं आणि थोडेच पीस टाकायचे होते. तर कांदा, टमाटर, कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता आणि कसुरी मेथी टाकायला विसरू नका. चांगलं परतून घेतलं, आलं लसूण पेस्ट पण चांगलं कुटून चांगलं परतून घेतलं. मग त्यामध्ये मी आळणी पाणी टाकलं आहे, बिर्याणी मसाला, मटण मसाला टाकला, मीठ टाकलं आणि पाण्याला चांगली उकळी येऊन दिली. आणि हे ना मदर इंडिया तांदूळ आहे. मग शेवटला आहे ना चांगली उकळी आल्याच्यानंतर मग त्यात लिंबू पिळला छोटंसंच, आणि इतकं छान झालं होतं हे बिर्याणी. मी तुम्हाला म्हटलं होतं ना माझ्यापेक्षा छान बिर्याणी काकूनी केलं होतं. तर मी त्यांना विचारलं होतं कसं कसं काय काय बनवलं तुम्ही सांगा मला, तर मी तसं बनवलं. मग मी मटनची भाजी बनवली. तुम्ही लाँग व्हिडिओ नसेल बघितलं तर जरूर बघा. सगळं झालं, भाजी बिजी सगळी झाली, भाजी बिर्याणी झाली, बाजरीची भाकरी 2 बनवावंच लागणार आहे. मग सगळं झाल्याच्यानंतर फोन आला की ठीक आहे बिर्याणी आणि भाजी तर बनवली, चपात्या पण बनवलेल्याच होत्या. मग ते म्हणले बाजरीची भाकर खायची मला, तर मग 2 त्यांच्यापुरते बाजरीची भाकरी पण बनवा म्हणलं. मला पण आवडतं बाजरीची भाकर, पण फक्त बनवता काही येत नाही मला. मी चांगलं मळून बिळून घेतलं, त्या त्यांना थोडं गरम पाणी आणि थोडं मीठ टाकून चांगलं मळून घेतलं कुटून कुटून, कारण की मी पहिला असं बघितलेलं आहे असं बनवतात बायका, तर मी तसं बनवलं. पण ते बाजरीची भाकर काय ती फुगलीच नाही, बनवलं तर आहे. तर तुम्ही सांगा मला की तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ. तुम्ही ही बिर्याणी नक्की बनवून पहा. आणि तुम्ही मटनचं लाँग व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा मटनच्या भाजीचं, आणि बिर्याणीसुद्धा मी बनवलेली आहे ते सुद्धा बघा. मागच्या वेळेस मी ना मेथीची भाजीमध्ये चिकन टाकून बनवलेलं होतं, ते लाँग व्हिडिओसुद्धा तुम्ही बघितलं नसेल तर बघा. आणि माझे शॉर्ट व्हिडिओ बघा, त्यामध्ये पण बरेच रेसिपी मी टाकलेला आहे. आणि मला सांगा की तुम्हाला कसं वाटलं हे माझे व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.
आता वाजले 3:30. फोन केलं तर ते म्हणले तू जेवून घे, मी आल्यावर जेवतो. मग त्यांचा ताट परत ठेवून दिले, माझं वेगळं घेतलं. कामगारांचं काहीतरी पगार वगैरे असं ना, म्हणून थांबले असते. सगळं छान झालं आहे. मला एकदम साधं सिंपलचं बिर्याणी बनवायचं होतं म्हणून मी तशी बनवली. तर तुम्ही बघितलं असेल ना व्हिडिओमध्ये मी बिर्याणी बनवते, वेगळं बनवते. यावेळेस मी वेगळं बनवलं, पण सगळं छान झालं आहे, एकदम बेस्ट. बाय.